पावडर टाकतो बस.
तू तू हायला आता दोनदा.
जिंकणाऱ्याला बक्षीस काय आहे?
काय?
बक्षीस काय आहे जिंकणाऱ्याला?
जिंकणाऱ्याला एक पेन बक्षीस आहे 10 रुपयाला. ज्याच्या कवड्या जादा होत्या ना.
मा गेला मा.
दोन्ही क्वीन काढी नाही ह्या दोन्ही, त्याला पेन 10 वाला तुझ्याकडून जेला.
सायलेंटमध्ये खेळा.
जेल पेन. खेळ बाबू.
लवकर लवकर आवरू, पटकन बघायचं कोण जिंकतंय.
ठीक. बाबू, तुझ्या आई तिथून गेली. तुझ्याकडे जादा कवड्या आल्या चांगले. आता मी बघ, मी मारतो. क्वीन काढली आता दोन्ही. चल, गेली. झाला.
कस काय?
तू असं केलं तर.
नाही.
असं.
नाही केलं.
बरं, खेळ. चल बरं, एक कवडी काळी.
ओय.
हळूच काढ. झालं, आत्ता झाला. बाबू, इथून कवडी नसती आणायची तू.
चल, आवाज नको करू सांगितलं ना, सायलेंट मोडमध्ये खेळायचं. तुझं डोकं बाजूला करे, दिसत नाही व्यवस्थित.
खेळता नाही येत.
तुझा हात बाजूला घे शिव.
खेळता नाही येत. अरे, खेळता नाही येत. अर्धा गोल भरलेला खेळता नाही येत, तिथून खेळायचं. एक कवडी घाल पहिली. तिथून खेळता नाही येत. कारण की तिथं कवडी अशी नाही.
कवडी हल्ली जागेवरून. आता आता तुला सांगतो, आता आता हे दोन्ही कवड्या पहिल्या घालायच्या, याच्यातली एक आणि नंतर याच्यातली एक, दोन्हीतली एक काय.
आवर आवर लवकर.
हे दोन्ही आणायचे नाही. हे जर घातल्या तर अख्ख्या तुला कवड्या घालावं लागते. तिकडून खेळ तुझ्या, अरे तुझ्या जागेकडून खेळ, इकडून नाही होऊ शकणार. तिथून वाकडं होऊन मारू शकतोस, पण इकडून नाही होऊ शकत.
आम्हाला
ज्याच्या कवड्या जादा आहेत ती जिंकल.
एका जागेवर बसून राहायचा, जागा सोडायची नाही.
एक भरावं लागेल. आता हे काळ्यामधली हे तिन्हीतली एक मारावं, एक काढायची. खाऊली पहिला खाऊल मापास तुला पण.